स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्लॉगमध्ये. आज मी आणि सानिका निघालेलो आहोत श्री क्षेत्र गोंदवलेकर महाराजांच्या दर्शनासाठी आणि सानिका पण श्री क्षेत्र गोंदवलेकर महाराजांच्या दर्शनासाठी उत्सुक आहे. आणि आम्ही आता इथून पहिल्यांदा जात आहे पेट्रोल पंपाकडे, कारण पेट्रोल भरल्याशिवाय आमची गाडी गोंदवलेकर महाराजांच्या दर्शनाकडे जाऊ शकत नाही आहे. आणि पेट्रोल पंप इथून कमीत कमी दोन किलोमीटर अंतरावर आहे आणि आम्ही आता पेट्रोल पंपाच्या मार्गाने जात आहे. आणि सानिका खूपच जाम खुश आहे, कारण लग्न झाल्यापासून आठ दहा दिवस झाले तिला मी कुठेच बाहेर नेलं नाही आहे. आणि आता चला जाऊया पेट्रोल पंपाकडे. लगेचच दोन मिनिटात आम्ही पेट्रोल पंपावर पोचलो आणि सत्तर रुपयाचं पेट्रोल टाकला आणि निघालो गोंदवलेकर महाराजांच्या दर्शनासाठी. आणि जाताना खूपच रस्ता खराब होता, रस्त्याची कामं चालू असल्यामुळे मुळे खूप हळूहळू आम्ही गेलो, उशीर लागला आम्हाला गोंदवल्यामध्ये पोचायला. आणि गोंदवल्यात आम्ही पोचल्यानंतर खरंच खूप प्रसन्न वाटलं, कारण उन्हातान्हातून आम्ही आलो होतो आणि डायरेक्ट एवढी एवढी गर्दी आणि एवढी दुकानं बघून हे असं वेगळंच वाटलं. आणि सानिकाचा तर खुशी का ठिकाना ना रहा, इतनी खुशी मुझे आज तक नहीं हुई असं झालं. आणि तिला इथं येऊन खूप प्रसन्न वाटलं आणि आम्ही लगेचच महाराजांची समाधी दर्शन घेतली. खूपच गर्दी होती त्याच्यामुळे बाहेरूनच दर्शन घेतलं. सानिकाला पूर्ण मंदिर दाखवलं, महाराजांच्या आई साहेबांचं सुद्धा दर्शन घेतलं. खरंच महाराजांच्या दर्शनासाठी लोक खूप लांबून लांबून येतात आणि खरंच आम्ही दोघांनी पण दर्शन घेतलं. खरंच खूप खूप छान वाटलं. खरंच खूप प्रसन्न वाटतं मंदिरात आल्यानंतर. आम्ही आलोय, तुम्ही पण या महाराजांच्या दर्शनासाठी. मंदिर संपूर्ण सानिकाला दाखवलंय आणि आता इथून आम्ही जात आहोत प्रसाद घेण्यासाठी. मी आणि सानिका प्रसादालयाकडे पोचलो आहे आणि खूप मोठी रांगा लागलेल्या आहेत. हजारो महिला पुरुष सगळे भक्त प्रसादाचा आस्वाद घेत आहेत.
महाराजांच्या प्रसादाचा स्वाद घेऊन खरंच मन असं तृप्त झालंय. तुम्ही याल तेव्हा अवश्य इथला प्रसाद खाऊन जावा.